नमस्कार, तुम्हा सर्वांचं V N Family या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे पालकचे पराठे. त्यासाठी मी पालकची जी जुडी आहे ती निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे पालक. आणि त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून ते आपण पालक जो चिरलेला आहे त्याच्यामध्ये घालून आणि मग आपण थोडं पालकला शिजवून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. त्यासाठी आपण पालक थोडा शिजवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे घेतलेले आहे दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन आणि एक चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट, थोडी हळद, तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ, बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे. त्याने आपल्या पराठ्यांना खूप छान अशी चव येते. तसंच इथे थोडेसे तीळसुद्धा मी इथे घेतलेले आहेत चिरून. आणि त्यानंतर आपण जो पालक शिजवून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये घालून चांगला त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त मऊ किंवा जास्त घट्ट असा नाही, मीडियममध्ये आपण हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि हे पराठे आपण आता लगेचच लाटायला घेणार आहोत. आपल्या घरात जी लहान मुलं आहेत त्यांना पालक, मेथी यासारख्या पालेभाज्या खायला आवडत नाही. अशामुळे वेळेस आपण जर भाजी बनवली तर ते खायला तयार नसतात, त्याच्यामुळे मग असे पराठे ते आवडीने खातात. त्याच्यामुळेच मी आज पालकची भाजी न बनवता इकडे मी पराठे बनवलेले आहेत आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खातात हे पराठे. आपण हे पराठे लोणचं किंवा चटणी, दही याच्यासोबत खाऊ शकतो. आणि आता थंडीमध्ये बाजारामध्ये खूप छान छान अशा पालेभाज्या येतात, त्याच्यामुळे आपण पालेभाज्यांपासून मस्त अशा पराठे किंवा वेगवेगळ्या रेशि रेसिपी करून आपण आपल्या मुलांना खायला देऊ शकतो की जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये या पालेभाज्या जातील. त्यासाठीच मी आज पालकचा पराठा बनवलेला आहे आणि मुलांनीसुद्धा खूप आवडीने तो पराठा खाल्लेला आहे. आणि पराठ्याला जे लागणारे साहित्य आहे ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इथे देणारच आहे. त्याचप्रमाणे अजून सुद्धा आपण याच्यामध्ये ओवासुद्धा ॲड करू शकतो पराठा बनवताना, की त्याच्याने फ्लेवर चांगला येतो. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.